या ए जोडीदार, ए मोहन चव्हाण, काय मर्दा, 200 300 400 475, 200 300 400 475, 200 300 400 475.
काय रे? आ आणलं काय? शाबास मात्र.
आता चाललोय मी फकड्या कंपनीत, आता गाडी आणायला बुलेट आणणार.
होय गोविंदा, पण आता 4 दिवस तर घोड मला मागू नको.
हा नाही नाही, आजच्या दिवस, आजच्या दिवस उद्याच्याला गोडे घेऊन जाणार.
हा अरे अरे पैसे मी दिले तर सगळं.
नियमाने बघ काय तू हे बघ पैसा सोडणार आहे काय? 10,000 घेतलंय 5,000 तुझ्या वाटणी 5,000. आता परपंच एक सुरळीत चालूच तर पुन्हा तुझं पैसे तू वाटणी सोडल्याशिवाय राहणार आहेस का?
अरे घेणारच वाटणी मी.
घेणार आहे का नाही?
हा
तर हे बघ आजच्या दिवस नि गोड आणि गोड्याला भरपूर घाल.
बर बर हा
येऊ का मी? झालंच माझं का.
घोड्या चल घरी आपल्या, बरंच काम केलेलं दिसतं या. हा या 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 या. कारभारने, ए कारभारने,
का हो कारभारी? सारखं इकडून आलं कारभारने, तिकडून आलं कारभारने. बायको काय कुठे चराय जाते काय?
हा अगं बघ तुझ्यासाठी काय आणलंय म्या.
हा, माझ्यासाठी आज काय आणले तुम्ही? काय आणलं?
हा काय आणलंय बघ ही घोड.
काय आणलंय? आणि माझ्यासाठी घोडा?
अगं ही आयुष्याची भाकर आहे, आयुष्याची भाकर. ही नुसतं घोड नव
अहो ह्याला खायला तर अवसान आहे का?
खायला अवसान.
हा
अगं तुला कुठं माहिती आहे घोड्याचे तरा?
का?
घोडं दिसतंय असं, पण ह्याच्या पायात लक्ष्मी आहे, लक्ष्मी.
हा, लक्ष्मी ह्याच्या पायात?
हा तू घरात आज देवाची पूजा केली हा?
होय हो, केली की. हा
ती हळदी कुंकाचं घेऊन ये आणि घोड्याची पूजा कर, ती घोडा आत घेऊ दे मला आधी.
का घोडात घ्यायचं आणि पूजा पूजा करून का?
हा हा अगं लक्ष्मी आहे पायात त्याच्या.
अहो असं काय करताय?
अगं घोडं पैसे हाकत या. अगं दररोज 200 300 400 475.
ही घोडा पैसे आणताय?
मग
अहो काय तुम्हाला येडबीड लागले का काय? हा आणि मग आणि मग आणि बघायचं.
मला येड लागला म्हणजे मला येड्यात काढायला लागली काय तू? तुला बघायचं आहे का? असं कर, त्या अण्णासाहेबच्या दुकानाला जा आणि एक 4 पायल्या डाळ घेऊन ये.
हा हा, ही तर पीठ ना ज्वारीच खायला घरात.
अगं उधार आणखी सकाळी देऊ की.
उधार आणायचं बरं, आणती परत याला.
हा आणि पाणी गरम करायला ठेव जरा.
हा, पाणी?
हा 2-4 डबं उकळी होती पण चांगली.
आणि पाणी कशाला? कशाला पण? अहो पण कशाला?
ह्या घोड्याच्या कमरेवर वाटावं लागते ग, भट्टी बसत नाही त्याची.
पैशाची वय?
हा
अहो ती मरून जाईल.
अगं भरतय कशाला, तुला काय करायचंय मी सांगतो तेवढं ऐक.
हा हा बरं.
आणि असं कर, आणि तू थांबते ना माझ्यापाशी का?
हा, मी ना बाबा थांबत, मी जाऊन झोपणार घरात.
मग ते अशी कर, ती 900 रुपयाची शाल आणली का नाही नवी,
हा हा, ती कशाला?
पैसे धरायला माग लक्ष्मी खाली कशी पडू द्यायची?
शर्टात खाली नाही पडू द्यायचे
अगं शाल भरली तर भरू दे, मी चाळून काढणार पैसे त्यातनं.
सगळं. आणून देऊ काय?
आणजा शाल.
लगे आणून देते.
हा घोड्या आणि खा.
तुझा चान्स आहे बघ एवढाच.
लय घाण करू नका, 400 रुपयाचे आहे.
अगं घोड्याच्या किंमत किंमत करते काय या शालची? अगं शाल कुठं आली, माझं घोडं कुठं आलं?
हा होय, मी जाऊ का आता?
तू कुठं शेजारी झोपाय चालली का?
हा जाते कुठे तर झोपते आता, जाऊ का?
जा माझ्या मी बघतो. घोड्या झोपतोय बघ, लवकर काम कर. हाय तुझ्या माग चिटकून डोळाच आहे बादरा तुझ्यावर माझा. आयला गडबडीत कवा तर हागून बसायचं आणि खाली सांडायचं सगळंच पैसे. पैसा आगीच काटून पडल्यावर पुन्हा कवा गोळा करू? ह्याच्या खाली हातरून झोपतो की. I I I I आयला लय साठलेली दिसते गाड्या रक्कम. I I I I I I I सगळी घाणच. आईला ही आईला कडूची भटी बिटी बसली नाही का काय झाले? आईला मंडळी, आईला त्या माणसानं फसवलेलं दिसतं या. अहो घोडं कुठं काय पैसा हागल का? आई घाल्या 900 रुपयाची शालची घाण करून टाकली माझ्या.
200 300 400 475, 200 300 400 475, 200 300 400 475.
475. गोविंदा इकडे तुझ्या आयुष्यात सांग रे, पैसे हागलं का तुझ्या घरी?
काय कशाचं पैसे गोड हाकताय का सगळं आई घातले हागून डार गाळलं सगळं घरात.
पैसे हागलं घोड? आला
बायकोनं तर मला सकाळ सकाळ हाकलून दिला, म्हणली जावा बांधार याव जाऊन कापड धुन्या जावा.
अरे माझ्या तर उमऱ्यापर्यंत लोंढा आलाय ते डरंगाळ्याला.
अरे विचार कर, गोड कुठं पैसा हाकत असतं का? या त्या माणसानं आपल्याला फसवलं. मुळात तोच माणूस चोर असला पाहिजे.
बराबर आहे तुझं. आपण त्या माणसाकडे गेलं पाहिजे आणि आपलं पैसे वसूल केलं पाहिजे तुझं.
हा हा पैसा वसूल केलं पाहिजे.
हा हा
तर असं करतो मी आता ताबडतोब जातो आणि आपल्या गल्लीतला नेंबर आहे का ना त्या नेंबरच्या कानावर घालतो.
अरे मी तर रात्री सांगितलंय त्याला, वा म्हणता त्याला, वामन मनपटे.
कुणाला सांगितलंय? वा म्हणता त्याला वामन बनपटे
अरे त्या पांढऱ्या डोल्यापाशी बसला होता त्या नाव्याच्या दुकानात.
किसन्या नाव्याच्या दुकानात होय.
हा
येतय ना का ती पांढरी केस करायला, काळी पांढरी केस झालेली काळी करायला
आणि तिथं बसला होता आणि मी त्याला ही तक्रार सांगितली सगळी.
सांगितली होय.
हा
मी त्या दिवशी म्हणलं होतं नाव घेतो तुमचं तात्या सांगतो, तर ही कंप्लेंट त्याच्याकडे सांगून आपले पैसे वसूल करू.
हा
तर ताबडतोब एक घोड का नाही ह्या घोड्याला आई घालेला का नाही उकरड्याव आईला तुला पैसा हागायला काय झालं तर ह्याला?
हा हा मरू दे. आय घाल. हा आई घाले हागले ते हागले सगळे.
अरे याला किती जर मारलं तर ती गाडा वायकी र.
आला त्याला काय?
तुकाराम महाराज काय म्हणले होते? आरती दादा कोणक्या काय म्हणला होता?
हा
वेळ आली बघा तिथं देव करी काय हो.
आडला नारायण धरी गाढवाची पायो.
आणि आपण गाढवाला मारायला लागलोय, त्याच्या मारणार त्याला हा नाही नको, ह्या हरामखोराला सोडायचा नाही, ह्याला उकरंड्यावर सोडून देऊ.
आईला चुकीच आईला का? हा त्याच्या त्याच्या मरणानं मरा. जा जा खा जा जा
ज्या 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 चलता पडतो ती माझ्या माग त्याच्या माग असंच जाऊ आपण.
चल.
झालं का?